येवला तालुक्यातील सुकी येथे बारा गाड्यांचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. खंडोबा महाराज मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्ताने तीन दिवस खंडोबाचं पूजन तसंच जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. येळकोट येळकोट जयमल्हार भंडारा उधळण करत बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. खंडोबा भगत विष्णुबाबा शेळके ठाणगाव यांच्या मार्गदर्शनाखाली या बारा गाड्या ओढण्यात आल्या. गाड्या ओढण्याचे मानकरी भाऊसाहेब महादू जाधव यांनी बारा गाड्या ओढल्या, तर सुकी परिसरात येळकोट येळकोट जयमल्हार भंडाऱ्याची उधळण करत मोठ्या आनंदाने हा कार्यक्रम पार पडला. रात्री महाराष्ट्रातील नामवंत जागरण गोंधळ पार्टी वाघ्या मुरळी परिषदेच्या मराठवाडा प्रदेशाध्यक्ष सौ मीराताई चंद्रकांत कावळे सह पार्टी संभाजीनगरकर यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होऊन पहाटे लंगर तोडून या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी समस्त ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.